चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. आग वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. हो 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 हो. अहो माझं घर एकराचा वाडा, माझं घर एकराचा वाडा, त्याला कोण लावीन फडा, त्याला कोण लावीन फडा. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. अन वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. अन वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. हो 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 हो. अहो अन माझ्या घरी चांदी सोनं, माझ्या घरी चांदी सोनं, माझ्या घरी न चांदी सोनं. कपाटाचं राखण करील कोण, कपाटाचं राखण करील कोण. न वारीला अन वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. अग वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सून. हो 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 हो. अहो माझ्या घरी नातू दोन, माझ्या घरी न नातू दोन, माझ्या घरी नातू दोन. त्यांना जेवू घालील कोण, त्यांना जेवू घालील कोण, त्यांना शाळेत नेईल कोण, त्यांच्या संग खेळील कोण. माझ्या घरी न नातू दोन, त्यांना जेवू घालील कोण, माझ्या घरी नातू दोन, त्यांना जेवू घालील कोण? वारीला अन वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सुन. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सुन. चल ग सखून वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सुन. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सुन. हो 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 हो. अहो एका जनार्दनी मोहमाया, एका जनार्दनी मोहमाया, सुटत नाही विठुराया, सुटत नाही विठुराया. एका जनार्दनी मोह माया, एका जनार्दनी मोह माया, सुटत नाही रे विठुराया, सुटत नाही रे विठुराया. इथून पडते तुझ्या पाया ना, इथून पडते तुझ्या पाया, इथून पडते तुझ्या पाया, इथून पडते तुझ्या पाया. वारीला अन वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सुन. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सुन. चल न ग सखून वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. चल न ग सखू वारीला जाऊ, पंढरपूरचा विठोबा पाहू. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सुन. वारीला होत नाही येणं, घरी आई एकटीच सुन.